नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मैत्री शाळेतील बाकांवरची आठवणींच्या नात्यांची. रविवार दिनांक सोळा मार्च रोजी श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय ओझर्डे इयत्ता दहावी सन दोन हजार चार दोन हजार पाच माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुमारे वीस वर्षानंतर मुले मुली एकत्र येऊन त्यांनी या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. सर्व मुला आणि मुलींनी एकत्र येऊन वीस वर्षानंतर आपल्या माध्यमिक शाळेला भेट दिली. यावेळेस वीस वर्षापूर्वी या बॅचला शिकवत असणारे सर्व शिक्षक उपस्थित होते. सर्व मुला मुलींना एकत्र पाहून शिक्षकांना देखील खूप आनंद झाला. वीस वर्षानंतर पुन्हा तोच वर्ग, तेच शिक्षक आणि तोच फळा हा आनंद पुन्हा एकदा मुलांनी घेतला. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. शाळेतील कार्यक्रम झाल्यानंतर परंदवडी येथील आनंदवन या रिसॉर्टमध्ये सर्वांनी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या भावना, आपले मनोगत सर्वांनी व्यक्त केले. त्यानंतर खेळ, गाणी, गप्पागोष्टी या सर्व नियोजनामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन केले. या स्नेह मेळाव्यासाठी दोन हजार चार दोन हजार पाचच्या सर्वच मुला मुलींनी, शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
आज आम्ही सगळे मुलं आणि मुली दोन हजार चार दोन हजार पाच ची बॅच आमची. आम्ही वीस वर्षांनी आज एकत्र आलो. मुलं मुली सर्वजण एकत्र आले. सर्वजणांनी खूप छान खेळ खेळले. अजून अं, सगळ्यांनी व्यवस्थित बसून गप्पा मारल्या आणि अं, खूप आनंद झाला आम्हाला इथे भेटून.
नमस्कार. अ, भैरवनाथ माध्यमिक विद्यालय ओझर्डे, अ, सन दोन हजार चार ते पाच या सालचे आम्ही माजी विद्यार्थी आहोत. या अ, आज रविवार, आज या दिवशी आम्ही गेट टुगेदर हा खूप छान असा प्लॅन करून अतिशय आनंद आणि अविस्मरणीय क्षण अनुभवले. याचा खूप आम्हाला सगळ्यांना आनंद होत आहे. तसेच आमची सगळ्यांची प्रत्यक्षरित्या भेट होऊन वीस वर्षांनी हा वेगळाच आनंद आम्हाला अनुभवायला मिळाला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank.
Bhairavnath माध्यमिक विद्यालय अ, सन दोन हजार चार ते पाच आम्ही सर्व या अ, ग्रुपचे अ, मित्र आज या ठिकाणी एक आनंदाचा क्षण असा अनुभवलाय. तर खरंच खूप अ, आनंद आम्हाला आलाय आज आणि असेच आनंद आमच्या सर्वांच्या जीवनात याव- यावे हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
तर आज आपण अ, या ठिकाणी जो गेट टुगेदरचा म्हणजे वार अ, स्नेह संमेलनाचा कार्यक्रम केला. आमची बॅच जी होती जी सन दोन हजार चार दोन हजार पाच दहा अ, दहावीची बॅच. तर आम्ही वीस वर्षानंतर हा स्नेह संमेलनाचा जो कार्यक्रम केला आहे त्याच्यामध्ये आम्हाला जो अतोनात आनंद झाला आहे तो एक अविस्मरणीय आहे. आम्ही पूर्ण दिवस जे दहा तास आम्ही इथं घालवले ते आम्हाला कमी पडले.
एकमेकांचे अनुभव शेअर करण्यासाठी, एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी. पण खरंच हे आ- आयुष्यात येणारे हे क्षण असेच आमच्या आयुष्यात वारंवार येत राहो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आम्हाला आणि आमच्या बाकीच्या सर्व मित्रमंडळींना पुढच्या भविष्यासाठी, त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.